कला अद्वैतला जाणवेल का त्यांच्या नात्यामधला समतोल? होईल का गोडव्याची जाणीव? lakshmichya paulanni मालिका खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि या दिवसात मालिकेमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच कला आणि अद्वैतचं नातं सुद्धा एक नवीन वळण घेताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की कला अद्वैत नाश्ता करण्यासाठी बसतात तेव्हा पोह्यांमधले मिरच्या, कढीपत्ता हे सगळं चांदेकर बाजूला काढून ठेवतो आणि हे बघून कला त्याला म्हणते की चांदेकर, पोह्याची ही मजाच काय, तुम्ही तर सगळं त्यातलं बाजूला काढून ठेवलं म्हणून मिरच्या बाजूला काढल्या, कोथिंबीर सगळंच तर बाजूला काढून ठेवलं, ही कसली खाण्यात मजा. दुसरीकडे कला आहे ती म्हणते की मला तर तिखट खायला खूप आवडतं आणि ती मिरच्या घालून पोहे खायला सुरुवात करते. या दोघांना बघून आजोबा मात्र म्हणतात की या दोघांची जोडी किती अपोजिट आहे. या दोघांना एकमेकांबद्दल काहीच आवडत नाही. जे त्याला आवडतं ते हिला आवडत नाही आणि हिला आवडतं ते त्याला आवडत नाही. अद्वैतही हाच विचार करतोय. आई म्हणते ते बरोबर आहे, आमच्या दोघात कसल्याही प्रकारचा समतोलच नाही म्हणून. पण आजोबा म्हणतात की हीच तर नात्याची खरी गोष्ट आहे. दोघांना एकमेकांबद्दल काहीही आवडत नाही, पण एक जिथे कमी पडतो तिथे दुसरा खंबीरपणाने उभा राहतो आणि हेच नातं खरं असतं. पण आता ह्या नात्याची जाणीव कला अद्वैतला होईल का हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.